आहे. बीड जिल्ह्याचा प्रशासकीय ध्वजारोहण सोहळा मंत्री महोदय श्री अजितजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतो आहे.
परेड कमांडर उभा.
या पूर्ण परेडचे परेड कमांडर पांडुरंग प्रकाशराव दलाई, राखीव पोलीस निरीक्षक हे प्रमुख अतिथी यांना रिपोर्टिंग करण्यासाठी मंचाकडे येत आहे. प्रमुख अतिथी यांना रिपोर्टिंग करून परेडच्या निरीक्षणासाठी निमंत्रित केलेले आहे. आजच्या ध्वजारोहणाचे प्रमुख अतिथी सन्माननीय मंत्री महोदय अजितजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड हे पूर्ण परेडचं निरीक्षण करण्यासाठी या वाहनामधून परेड कमांडर श्री पांडुरंगजी दलाई यांच्यासोबत परेडकडे रवाना होत आहे. आपण पाहतो आहोत परेड निरीक्षणाची काय आवश्यकता आहे. आपली जशी बाह्य व्यवस्था आहे तशी अंतर्गत कायदा.
मराठवाडा मुक्ती संग्रामाबद्दल बोलत असताना जी नावं प्रामुख्याने समोर येतात त्यामध्ये आदरणीय स्वामी रामानंदजी तीर्थ साहेबांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. स्वामी रामानंद तीर्थ साहेबांनी या मुक्ती संग्रामाचं नेतृत्व केलं. आपल्या बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई ही त्यांची कर्मभूमी, त्यामुळं खऱ्या अर्थाने अंबेजोगाई आणि बीड जिल्हा हा लढ्याचा केंद्रबिंदू होता. आदरणीय रामानंद तीर्थ साहेबांना सन्माननीय दिगंबरराव बिंदू, गोविंदभाई श्रॉफ, रविनारायण रेड्डी, देवीसिंह चव्हाण, भाऊसाहेब वैशंपायन, विजयेंद्र काबरा, बाबासाहेब परांजपे यांच्यासारख्या नेत्यांनी त्या काळामध्ये अतिशय भक्कम साथ दिली. मराठवाडा मुक्तीचा लढा हा लोकांनी त्या गावागावात लढवला, हे त्या लढ्याचं वैशिष्ट्य आहे. हैदराबादच्या निजामांचा पंतप्रधान मराठवाड्यात येऊ नये म्हणून रस्त्यावर पूल उडवून देण्याचं काम काशीनाथराव कुलकर्णी यांच्यासारख्या मराठवाडा मुक्ती सैनिकांनी त्या ठिकाणी केलं. बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वरच्या दगडाबाई शेळके.
तो दिमाग जगाला दाखवी महाराष्ट्राचा सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य सार्थ ठरवताना
आणि आमच्या पोलीस बांधवांसोबतच पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून संसाराची आणि कायदा आणि सुव्यवस्थेची जिम्मेदारी सांभाळणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा प्लाटून सुद्धा प्रमुख अतिथी आणि मान्यवरांना मानवंदना देतोय. पोल-, महिला पोलीस प्लाटून
शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती या उक्तीप्रमाणे
काम पाहत आहे दीपक वाघमारे. जेव्हा जेव्हा पोलीस दलाला मदतीची गरज लागते तेव्हा तेव्हा गृहरक्षक दल आमच्या मदतीसाठी कायदा आणि सुव्यवस्थेसाठी
स्थिती उद्भवते. पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून सहकार्य करणार हे गृहरक्षक दल अत्यंत दिमागदार स्वरूपामध्ये सर्व परेड
आणि नागरिकांमधून अगदी शालेय जीवनापासून एक शिस्तीचा नागरिक घडला पाहिजे म्हणून एन सी सी सुद्धा यामध्ये सहभागी असते. एन सी सी बलभीम महाविद्यालयाचा प्लाटून मंचासमोर येतोय, नेतृत्व करतोय प्रद्युम्न जाधव, तर सुपर नंबरी म्हणून काम पाहतोय ओम.
आपल्या शिस्तीमध्ये या ठिकाणी आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या मनामनात देशभक्ती जागृत होणारा हा आजचा हा क्षण.
ज्या बँडच्या ठोक्यावरती आपण हा पूर्ण परेडचं संचलन पाहतो तो बँड पथक प्रमुख अतिथी आणि मान्य मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर येतो. चला, संचलन दिमागदार संचलन आपल्या समोर पाहायला मिळतंय. विविध शासकीय योजनांचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. विविध शासकीय योजनांचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे.
बीड जिल्ह्यामध्ये
या कालावधीमध्ये हा सेवा पंधरवाडा साजरा करण्याबाबत आदेश होते. त्याचा शुभारंभ या ठिकाणी होतोय आणि त्याचा लाभ वाटप.
सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे. ज्यांचं फोटो सेशन झालं असेल, कृपया त्यांनी बाजूला यावं.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.